संघाच्या विचारधारेवर चालणारा पक्ष अशी भारतीय जनता पार्टीची ओळख आहे. गेल्या अनेक दशकांपासून भाजपला संघाची साथ लाभली. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल पुढे आल्यानंतर संघात भाजपाप्रती असंतोषाची भावना दिसून येत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्यासह संघाच्या मुखपत्रातून आणि संघ परिवारातील काही सदस्यांकडून भाजपावर टीका करण्यात आली. त्यामुळे सत्ताधारी पक्षात आता अस्वस्थता निर्माण झाली. नक्की भाजपा आणि संघामध्ये काय घडतंय यावर एक नजर टाकूया. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. या आठवड्यात संघाच्या नेतृत्वानं भाजपाबद्दल दोनदा टीका केली, जो राष्ट्रीय राजकारणात चर्चेचा विषय ठरला. निवडणूक प्रचारात जो अतिरेक झाला त्यापासून दूर होत समस्यांवर चर्चा व्हायला हवी, त्यासाठी सत्ताधारी आणि विरोधकांनी सहमतीच्या राजकारणावर लक्ष द्यावं अशी भावना सरसंघचालक मोहन भागवत यांनी व्यक्त केली. वर्षभरापासून धगधगत असलेल्या मणिपूर प्रश्नावर उपाय का झाला नाही असाही त्यांचा रोख होता. त्यानंतर ज्येष्ठ संघ नेते इंद्रेश कुमार यांनी लोकसभा निवडणूक निकालासंदर्भात मोठं वक्तव्य केलं आणि भाजपाचा उल्लेख अहंकारी असा केला. ज्यांनी भगवान रामाची पूजा केली पण गर्विष्ठ झाले त्यांना 241 वर रोखले असं वक्तव्य त्यांनी केलं. भाजपानं लोकसभेच्या 240 जागा जिंकल्याचा हा स्पष्ट संदर्भ होता. दीप्तिमन तिवारी यांनी सांगितलं की संघ इंद्रेश कुमार यांच्या वक्तव्याचे समर्थन करत नाही, ते त्यांचे स्वतःचे मत आहे. असं असलं तरी या सर्व घडामोडीत एक गोष्ट स्पष्ट दिसून येते की संघ आणि भाजपामध्ये एकरूपता नाही. संघ प्रमुखांच्या टिप्पण्यानंतर एका स्रोतानं इंडियन एक्सप्रेसच्या उपसंपादक लीज मॅथ्यू यांना सांगितलं की सार्वजनिक टिप्पणीचा स्पष्ट अर्थ म्हणजे संघ आणि पक्ष यांच्यात मतभेद आहेत. भागवतजी क्वचितच भाजपा नेत्यांवर जाहीरपणे टीका करतात. उत्तर प्रदेश, राजस्थान आणि हरियाणा या महत्वाच्या केंद्रस्थानी असलेल्या राज्यांमध्ये भाजपाची कामगिरी घसरल्याची तीन कारणं भाजपाच्या नेत्यांनी स्पष्ट केली. त्यातील मुख्य कारण म्हणजे अयोग्य निवडणूक व्यवस्थापन, ज्यामुळे भाजपाला मतदारांना एकत्रित आणता आलं नाही. भाजपाच्या एका वरिष्ठ नेत्यानं लीज मॅथ्यू यांना सांगितल्याप्रमाणे भाजपानं भ्रष्टाचार विरोधी आणि घराणेशाही विरोधात राजकारण या दोन मोठ्या मोहिमा राबवून अजित पवार यांच्यासह जेडी व टीडीपी सारख्या पक्षांना सहभागी करून घेतले, जे भाजपाच्या अपयशाचं कारण ठरलं. अलीकडे संघाचे मासिक ऑर्गनायझरमध्ये याचा स्पष्ट उल्लेख करण्यात आला. महाराष्ट्रात अजित पवार यांच्याबरोबर युती केल्यानं भाजपाची ब्रँड व्हॅल्यू कशी कमी झाली आणि भाजपा दुसऱ्या क्रमांकावर कसा आला याविषयी या मासिकात लिहिण्यात आले. उत्तर प्रदेशबद्दल बोलायचं झाल्यास उत्तर प्रदेशमध्ये पक्षांतर्गत वादाचा परिणाम निवडणूक निकालांवर झाला. माजी केंद्रीय मंत्री संजय बलियान आणि माजी आमदार संगीत सिंह सोम यांच्यात एकमेकांवर सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपातून उत्तर प्रदेशमध्ये पक्षांतर्गत मतभेद असल्याचं आणि सध्या पक्षात सर्व काही आलबेल नसल्याचंही स्पष्ट झालं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गोरखपूरमध्ये भागवत यांची भेट घेतली असल्याची माहिती. येत्या काही दिवसात या सर्व गोष्टी कशा आकार घेतील, सत्ताधारी पक्षाची वाटचाल कशी होईल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका काय असेल हे ज्वलंत प्रश्न आहेत, ज्याकडे सर्व देशाचं लक्ष लागलं.
24 जून ते 3 जुलै या कालावधीत संसदेचं विशेष अधिवेशन होण्याचा अंदाज आहे. विशेष अधिवेशनातील विरोधकांच्या भूमिकेकडे आणि विरोधी पक्षनेता कोण असेल याकडे सर्वांचं लक्ष आहे. सध्या तरी याबाबत फारशी स्पष्टता नाही. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 जून रोजी युतीची शेवटची मोठी बैठक दिल्लीत पार पडली होती. काँग्रेस आणि सपा यांनी जाहीरपणे सांगितलंय की उत्तर प्रदेशमध्ये ते युती कायम ठेवण्याचा विचार करत आहेत. जर आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांनी लोकसभा निवडणुकीत केवळ दिल्ली, हरियाणा, गुजरात आणि गोव्यात युती म्हणून लढले होते, जे कदाचित आगामी काळात युती म्हणून लढणार नाहीत. हरियाणातील निवडणुका या वर्षाच्या अखेरीस होणार आहेत, तर दिल्लीत पुढील वर्षीच्या सुरुवातीला निवडणुका होणार आहेत. आगामी काळात विरोधी पक्षांची भूमिका काय असेल हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.